नमस्कार, मी सुनीता शिरसाट. आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय व हक्काची, सामाजिक व राजकीय प्रश्नांची दखल. चला तर जाणून घेऊया रोजच्या ठळक घडामोडी. शेतात जाणारा गाडी रस्ता खुला करून द्यावा, नाहीतर शासकीय कार्यालयासमोर आत्महत्या करणार, शेतकऱ्याचा निवेदनाद्वारे प्रशासनाला इशारा. महाराष्ट्र न्यूजचे जालना जिल्हा प्रतिनिधी यांनी घेतलेल्या माहितीनुसार बदनापूर तालुक्यातील मौजे कस्तुरवाडी शिवारात गट क्रमांक 125च्या गाडी रस्ता भानुदास गोविंदा खरात, कडुबा भानुदास खरात, बद्रीनाथ भानुदास खरात, गणेश भानुदास खरात, रघुनाथ भानुदास खरात, सुंदर भानुदास खरात हे सर्व राहणार रोशनगाव यांनी संगनमत करून जाणीवपूर्वक ताकदीच्या जोरावर माझ्या शेतात जाणारा पूर्वीपासूनचा गाडी रस्ता बंद केलेला आहे. गाडी रस्ता खुला करून द्यावा यासाठी शेतकरी दगडू रामराव पवार यांनी बदनापूर तहसील कार्यालयात अर्ज दाखल केला. तहसीलदार यांनी रोशनगाव मंडळ अधिकारी यांनी मोक्यावर जाऊन पंचनामा केला व अहवाल सादर केला. सदरील पंचनाम्या आधारे तहसीलदार यांनी दगडू पवार यांच्या बाजूने निकाल दिलेला आहे. तसेच पोलीस स्टेशन बदनापूर यांना पत्र देऊन शेतकरी दगडू शामराव पवार यांना गाडी रस्ता खुला करून द्यावा असे लेखी पत्र दिले होते. परंतु पोलीस स्टेशन बदनापूर यांनी शेतकरी दगडू शामराव पवार, तुम्हाला पोलीस संरक्षण पाहिजे असेल तर पोलीस अधीक्षक जालना यांच्याकडे संरक्षण मागावे लागेल. शेतकरी दगडू शामराव पवार यांनी पोलीस अधीक्षक यांना रीतसर अर्ज देऊन संरक्षणाची मागणी केली, परंतु अद्यापपर्यंत संरक्षण मिळाले नाही. त्यामुळे दगडू पवार यांचे आर्थिक नुकसान होत आहे. शेतीचा गाडी रस्ता दिनांक 30/5/2024 पर्यंत शेतात जाणारा गाडी रस्ता खुला करून द्यावा, नाहीतर दिनांक 1/6/2024 रोजी आपल्या शासकीय कार्यालयासमोर आत्महत्या करणार असे शेतकरी दगडू शामराव पवार यांनी दिलेल्या निवेदनाद्वारे प्रशासनाला इशारा दिला आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
नमस्कार, मी एक रोशनगावचा साधारण शेतकरी आहे, मजूरदार आहे. माझ्या शेतीला रस्ता नाही आहे, तर माझा रस्ता बंद केलेला आहे. मी चकरा मारू मारू खूप थकलेलो आहे. तहसील, कोर्ट, कचेऱ्या हे करू करू मला कोणताही न्याय भेटत नाही. तर याच्यामुळं मी एक माझं एक मत आहे की मला कोणताही न्याय भेटत नाही, त्यामुळं मी आत्महत्या करणार आहे. कारण की मला पर्याय नाही राहिला. एक एकर शेती आहे, मग काय करणार आहे? माझा परपंच कसा ढकणार आहे?
तुमचं नाव?
माझं नाव दगडू शामराव पवार, रोशनगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
गट नंबर काय शकतो?
गट नंबर 125, 126. या शेतीसाठी माझे सारे कागदपत्र ओके आहे, पण मला कोणताही न्याय भेटत नाही. चकरा मारू मारू पोलीस स्टेशन, तहसील हिला थकलेलो आहे. माझं 1.5 वर्षानं परेशान आहे. बस माझे संपूर्ण इच्छा, आता मी थकलेलो आहे. मी आता 1 तारखेला आत्महत्या करणार म्हणजे करणार, बस. याची माझ्याकडे कोणताही पर्याय नाही.